समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगर येथील समाज कल्याण विभागांतर्गत येणाऱ्या वसतिगृहाला भेट दिली. भेट दिल्यानंतर वसतिगृहाची अवस्था अक्षरशः जनावरांच्या कोंडवाड्यापेक्षाही वाईट असल्याचं संजय शिरसाट यांनी बोलताना सांगितलं आहे. मात्र आता मी या विभागाचा मंत्री असल्यामुळे इथून पुढे येथे सुविधा आणि सुधारणा कशी करायची हे मला माहीत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
जवळपास 1000 बेड असलेले हे हॉस्पिटल म्हणजे वसतिगृह, त्याच्या आज बातम्या जेव्हा प्रसिद्ध झाल्या मी तातडीने इथं व्हिजिट केली. आता जर पाहिलं तर या ठिकाणी ज्यांच्याकडे हा चार्ज आहे,
भाई मुंडी पीछे रखो तुम्हारा.
एक मॅडम 2-4 दिवसापासून सुट्टीवर आहे, एक मॅडम आता तिला मी येणार आहे हे माहीत असून सुद्धा आतापर्यंत ती आलेली नाही. आणि मी जे हॉस्टेलचे जर रूम जर पाहिलं तर जनावर सुद्धा तिथं एक दिवस राहील की नाही अशी शंका आहे. नळाला तोट्या नाही, तिथं पाणी नाही. खालच्या फ्लोअर पासून 6व्या मजल्यापर्यंत विद्यार्थी पाणी बकेटीमध्ये घेऊन जात आहेत. सगळ्यांच्या काचा फुटलेल्या आहेत, भिंती गळत आहेत आणि पलंग वगैरे जर पाहिले तर मला वाटतं यांना कोनवाड्यात आणून टाकलेलं आहे.
0.
अशी अवस्था या सगळ्या हॉस्टेलची. दुर्दैव आहे की शासन करोडो रुपये टाकतं यांच्यावर, करोडो रुपयाचा निधी देतंय, तरी ह्या अवस्थेमध्ये हे विद्यार्थी काय शिकत असतील? ज्यांना पंखा तर सोडून द्या, परंतु तिथं झोपायची सुद्धा व्यवस्था नाही. कॉट पाहिले तर मला वाटतं माणूस आहे त्याच्यात पुरत नसेल असा तो कॉट आहे, लहान बाळाला जसा असता तसा. आता आपणच पाहिलं की बाथरूमला सुद्धा काचा नाही. आणि अशा अवस्थेमध्ये हे कोनवाड्यामध्ये हे विद्यार्थी राहतात, हे खरं तर हे दुर्दैव आहे. या विभागातर्फे हे काय काम चालत होतं हे मला कल्पना नाही, परंतु आता माझ्याकडे जेव्हा हे चार्ज आलाय निश्चित मला या हॉस्टेलचा चेहरा मोहरा बदलावायची गरज आहे असं मला वाटतं.